आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
उदाहरण तुम्हाला मी सांगतो, रेग्युलेशन मध्ये सांगितलंय की प्रत्येक महाविद्यालयामध्ये नव्वद टक्के प्राध्यापक हे नियमित स्वरूपात असले पाहिजे, रेग्युलरली अपॉइंटेड. आणि दहा टक्के ज्या राहिलेल्या जागा आहेत, कारण एखादा एक्सपायर होतो, एखादा मेडिकल ग्राउंडवरती कुठेतरी जातो, कुणी राजीनामा देतो किंवा रिटायर झाला, तर त्या दहा टक्के जागा आहेत त्या तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही भरा, परंतु त्यामध्ये नेमलेल्या शिक्षकाला सुद्धा तुम्हाला असिस्टंट प्रोफेसरचं वेतन द्यावं लागेल. हे कायद्यात सांगितलंय युजीसीच्या. काय स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आज? महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त जागा विद्यापीठ आणि महाविद्यालयामध्ये रिक्त आहेत आणि त्या बदल्यात त्या ठिकाणी काय केलं जातं, सीएचबी ब्लॉक आवर बेसिस वरती लोक नेमले जातात. म्हणजे एका प्राध्यापकाच्या जागेवरती दोघांना नेमायचं आणि त्या त्यांनाही किती महिन्यासाठी नेमायचं, फक्त नऊ महिन्यासाठी वर्षातल्या. म्हणजे त्यांना नोकरीमध्ये कोणतीही स्टॅबिलिटी नाही, त्यांना वेतन पूर्णप्रमाणे मिळत नाही आणि अशा पद्धतीने हायली क्वालिफाईड मुलांचं मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक्सप्लॉयटेशन चाललेलं आहे. मला आठवतं एक काळ असा होता या महाराष्ट्रामध्ये की क्वालिफाईड माणसं कॉलेजला लेक्चरर म्हणून घेण्यासाठी मिळत नव्हती. आज अशी अवस्था आहे, NET, SET, M Phil, P H D, P D F, P D R सगळ्या गोष्टी केलेली मुलं बाहेर आहेत, आतमध्ये मोठ्या प्रमाणात जागाही रिक्त आहेत, परंतु सरकार ते भरत नाही. किंबहुना कायद्याने त्यांच्यावर बंधन आहे. युजीसीने रेग्युलेशन मध्ये ते आणलंय, म्हणजे रेग्युलेशन नुसार त्यांना या प्राध्यापकांच्या जागा कॉलेजेसमध्ये भरल्या पाहिजेत, परंतु तसं होत नाही. हे कायद्याचं उल्लंघन आहे. म्हणजे अशा प्रकारे हा एक प्रकार मी तुम्हाला त्यातला सांगितला, असे अनेक प्रकार सांगता येतील. असाच प्रकारचा गोष्ट महाराष्ट्रामध्ये होती. व्हाईस चान्सलर नेमणुकीच्या बाबत जी कमिटी असते जी युजीसीने ठरवून दिलेली आहे, महाराष्ट्र वेगळीच कमिटी वापरत होतं, अशा प्रकारे बाकीच्या राज्यामध्येही चाललं होतं. तर गुजरातमध्ये पहिल्यांदा या नेमणुकीच्या विरोधात माणसं कोर्टामध्ये गेली. शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरोधात निकाल दिला आणि सांगितलं राज्य सरकारने तयार केलेली कमिटी यासाठी चालणार नाही, युजीसीने सांगितलेली जी कमिटी आहे त्याच कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हाईस चान्सलरची नेमणूक झाली पाहिजे. जर झालेली नसेल तर त्या व्हाईस चान्सलरची नेमणूक रद्द होईल. ती गुजरातमध्ये रद्द झाली, त्यांनी नंतर कायदा बदलला आणि युजीसीची जी कमिटी होती त्याप्रमाणे व्हाईस चान्सलरच्या नेमणुका सुरू झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्येही तेच होत होतं. आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि आम्ही कोर्टामध्ये गेल्यानंतर राज्य सरकारने त्यामध्ये बदल केला आणि बदल करून युजीसीने ज्या पद्धतीने समिती सांगितलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून आता व्हाईस चान्सलरच्या नेमणुका होत आहेत. म्हणजे युजीसीने केंद्राने काही सांगितलं तरी आम्ही ऐकणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने घरगुती काहीतरी त्याच्यामध्ये करू.
असं पूर्णतः आलेलं असताना सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कोर्टात जाणं भाग पडलं. कोर्टाचे डिसिजन सुद्धा पाळले नाही. सुप्रीम कोर्टमध्ये इव्हन क्युरेटिव्ह पिटिशन करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आणि हा प्रश्न जेवढा प्रलंबित ठेवता येईल तेवढा प्रलंबित ठेवला गेलेला आहे. हे एक उत्तम उदाहरण आहे. एमफिल ज्यांनी केलेलं आहे त्यांना सूट द्या ही गोष्ट कोर्टाने पण म्हटली होती, युजीसीनी म्हटली होती, परंतु हा डिसिजन वेळीच इम्प्लिमेंट न करता तो परत कोर्टात कंटेम्प्ट मध्ये कसा जाईल आणि चिघळत राहील आणि या उपर जाऊन एका डिव्हिजन मध्ये केले केलेले केस तुम्ही केस केली म्हणून बाकीच्या डिव्हिजन मधले पण आम्ही गोष्टी थांबवणार या टाईपची आडमुठी भूमिका आज घेतली गेलेली आहे. या या सगळ्या या रेग्युलर सर्व्हिसच्या गोष्टी आहेत, पण महत्वाची गोष्ट अशी आहे की युजीसी वारंवार सांगते आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला दोनदा त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या इकडे स्टुडंट टीचर रेशो हा बरोबर नाही आणि हा स्टुडंट टीचर रेशो युजीसीच्या नॉर्म्स प्रमाणे छत्तीस विद्यार्थ्यांमागे एक स्टुडंट, छत्तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक हा रेशो ठेवणं भाग आहे. परंतु या ह्या नेमायच्या अगोदरच आर्थिक चणचण, आर्थिक टंचाई हे कारण देत देत आज हा रेशो जवळजवळ एकशे वीसच्या वर गेलेला आहे. आणि ज्या वेळेला आता हे न्यू एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट होणार आहे की ज्याच्यामध्ये कंटिन्युअस इव्हॅल्युएशन हा एक त्यातला मुद्दा आहे, तर हे कंटिन्युअस इव्हॅल्युएशनचं सिरियसनेस आता काय राहणार आहे? एकशे वीस ते तीनशे विद्यार्थ्यांमागे जर एक शिक्षक असेल आणि तोही क्लॉक our बेसिसवरचा असेल तर आता त्याच्या क्लॉक our मध्ये काय काय बसणार आहे? आणि क्लॉक our ही संकल्पना युजीसीने केव्हाच अमान्य केलेली आहे आणि त्यांनी त्यावेळेला काय म्हटलं होतं की स्टॉप गॅप अरेंजमेंट म्हणून तुम्ही करू शकाल, पण ही स्टॉप गॅप अरेंजमेंट आता दहा वर्ष आपल्याकडे एस्टॅब्लिश झालेली आहे आणि ही एस्टॅब्लिश झाल्यामुळे आज असं झालेलं आहे की क्वालिफाईड टीचर्सना रेग्युलर सर्व्हिसमध्ये घेतलं जात नाहीये आणि ह्या क्लॉक our टीचर्सना आज वेगवेगळ्या असल्यासारख्या कॉलेजेसमध्ये वापरलं जात आहे. तर ह्या सगळ्यामध्ये एक जे पेशाचं अवमूल्यन म्हणतात, डिग्रेडेशन ऑफ अ प्रोफेशन, तेही घडत आहे आणि या सगळ्या गोष्टींचं भान आज राजकारण्यांनी सोडलेलं आहे आणि नोकरशहानी सोडलेलं आहे. त्यामुळे या नोकरशहांना कंट्रोल करण्यासाठी कुठली पॉलिटिकल will दिसून येत नाहीये, लिथार्जी एक दिसते आणि त्याच्यामुळे या सगळ्याच्या विरोध विरोधामध्ये आता हा कॉन्सेप्च्युअल पार्ट घेऊन आम्ही पुढे आमची आंदोलन करणार आहोत की आपल्याला ज्या काही संवैधानिक प्रोव्हिजन्स आहेत उच्च शिक्षणाच्या बाबतीत या प्रोव्हाइड केल्या गेल्या पाहिजेत आणि तसंच आपण वागलं पाहिजे. तर ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक आंदोलनाचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही आंदोलन करून विविध घटकांना याची जाणीव करून देणार आहोत.
इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी ही ब्युरोक्रसीची आहे, बरोबर आहे. ब्युरोक्रसीमध्ये सगळ्यात वरचा अधिकारी आहे सचिव. त्यानंतर याचं एक सरकारने घेतलेल्या निर्णयाचं इम्प्लिमेंटेशन करण्याची सुरुवात सचिवापासून होते आणि नंतर त्यांनी राज्यासाठी डायरेक्टर नावाचं पद निर्माण, डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन, आणि त्या डायरेक्टरच्या अंडर प्रत्येक विद्यापीठासाठी एक एक जॉईंट डायरेक्टर असतो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, चौऱ्याण्णव साली यांनी जॉईंट डायरेक्टर नेमण्याचा निर्णय घेतला, आजपर्यंत एकही जॉईंट डायरेक्टर नियमित नेमला नाही. खरं तर त्या नियमामध्ये सांगितलेले का थ्रू एमपीएससी यांची निवड करावी, केली नाही का? आणि हे जॉईंट डायरेक्टर कुठले नेमले जातात? हे गव्हर्नमेंट कॉलेजेस मधले लोक नेमले जातात, कारण ते आमचंच ऐकतील ना. शेवटी त्यांनाच का नेमायचं, तर त्यांनी आमचं ऐकलं पाहिजे. आणि या राज्यातला शिक्षण सचिव असेल, शिक्षण संचालक असेल, हा मालकासारखे त्यांना ऑर्डर करतो आणि त्यामुळं ती सगळी मंडळी हे जे सांगतात तेवढंच करतात.
नाही, त्या पलीकडे थोडंसं जरा मला म्हणायचं आहे की
एक तर त्याचा अकाउंटिंग अथॉरिटी असतो संचालक.
नाही, ते मान्य.
ऐका ऐका तुम्ही म्हणजे, आणि एखादा काही यांच्या विरोधात बोलायला गेला तर त्याला तिथून काढून टाकतात. या दोन्ही गोष्टी आहेत. Nobody, any joint director in the state of Maharashtra is not permanent. एकही परमनंट नाही जॉईंट डायरेक्टर. त्याला तात्पुरत्या स्वरूपात चार्ज दिला जातो आणि जेव्हा तात्पुरत्या स्वरूपात चार्ज दिला जातो असा मनुष्य कधीही पूर्णपणाने कायद्यानुसार काम करणार नाही. मला चार्ज देण्यासाठी कोणी त्या ठिकाणी प्रेशर वापरलं, कोणी मला इथे आणलं, तो काय सांगतोय त्याच्यानुसार तो वागतो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तो आमचा शिक्षक असला तरी देखील ही गोष्ट मान्यच केली पाहिजे की तो नेमणाऱ्याकडे पाहतो, कारण तो नियमित नेमलेला नाही ना त्या ठिकाणी. रेशोचा तर कुठेच मेळ राहिलेला, त्याच्या इतका अमेळ तर कुठेच नाही. म्हणजे मी पुण्यातलं एक उदाहरण सांगतो. त्या कॉलेजमध्ये सँक्शन पोझिशन्स आहेत one hundred and fifty and regular teachers आहेत फक्त सिक्स्टी, आणि मग नाईन्टी पोझिशन्स व्हॅकंट आहेत, एकशे ऐंशी सीएचबी आहेत. म्हणजे यांचीच मोठी गर्दी आहे कॉलेजमध्ये, एकशे ऐंशी लोकांची. आणि त्या प्रत्येकाला वाटतं की मी या ठिकाणी राहील कसा, कारण त्याला परत पुढच्या वर्षी त्या ठिकाणी यायचं असतं. एक तर नऊ महिन्याचा पगार मिळतो, तोही अत्यंत अपुरा मिळतो. हायली क्वालिफाईड ती मुलं आहेत, मी अगोदरच सांगितलं. ही खरं तर आपल्या राज्यातल्या उच्च शिक्षित लोकांची ही थट्टा आहे आणि ही थट्टा या राज्य सरकारने चालवली.
त्यामुळे अत्यंत वाईट स्थिती आहे त्या ठिकाणी. आणि त्याच वेळेस एका बाजूला एनईपीचं इम्प्लिमेंटेशन करायचं म्हणताय, नवीन शैक्षणिक धोरण त्यांनी आणलेलं आहे, आणि कसं करणार आहोत आपण? नियमित स्टाफच नाही त्या ठिकाणी, नॉन टीचिंग याच्यापेक्षा वाईट अवस्था, त्यांना तो कोणी वालीच नसल्यासारखा,
सर,
अशा प्रकारची स्थिती कॉलेजेसमध्ये आहे. मी मागे दहा वर्षापूर्वी एकदा आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी रिक्त पदाच्या चाळीस टक्के पद भरायला परमिशन दिली. रिक्त पदाच्या म्हणजे शंभर रिक्त असतील तर चाळीस भरायला परवानगी, असं तीन हजार सहाशे पदं भरायला परवानगी दिली दोन हजार अठरा मध्ये. आजपर्यंत ती प्रोसेस पूर्ण झाली आजपर्यंत. आणि आता नवीन पदं त्यांनी दिलेलीच नाहीये.
ते पण मागच्या वर्षी मला वाटतं की जी आर आलं होतं की प्राध्यापक लायब्ररी
तीस तीन हजार सहाशे पदामधली काही पदं जी रिक्त राहिली होती, भरायची राहिली होती, त्यांनी ती ऑटोनॉमस कॉलेजला वाटली आणि त्या ऑटोनॉमस कॉलेजला भरायला ती परवानगी दिली होती. आणि फिजिकल लायब्ररियन म्हणजे फिजिकल डायरेक्टर, लायब्ररियन आणि प्रिन्सिपल ह्या कॉलेजमध्ये एक एकच पद असतात, आयसोलेटेड पोझिशन्स आहेत त्या. त्या सगळ्या भरायला शासनाने परमिशन दिली, पण कोणालाही एनओसी देत नाही. प्राचार्याला फक्त देत आहे, त्या दोघांना तर देतच नाही.
किती
निश्चित मोर दॅन फिफ्टी पर्सेंट.
ती पण परवानगी सरकार पालकांना
हा जी आर काढल्यानंतर सगळ्या कॉलेजेसनी त्यांना परमिशन मागितले, सगळ्या फक्त प्राचार्याच्या पदाला ते देत आहेत.
दिलेली.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.